नमस्कार मित्रांनो, आताच आपण पिसर्वे मैदानामध्ये पोहोचलेलो आहे. थोड्याच वेळामध्ये बघूया कोण कोण आला आजच्या या पिसर्वे मैदानामध्ये आणि विचारूया लाईव्ह पण कोणत्या चॅनलवरती आहे. शकता आजच्या मैदानाचे लाईव्हचं काम करणार आहेत दादा हे हे रायगड टेनिस अ, क्रिकेट याच्यावरती आज लाईव्ह दिसणार आहे.
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.
नमस्कार.
नमस्कार.
आज पिसर्वे मैदान आलेले, कोणते कोणते नंदी घेऊन आले आज तुम्ही?
आज एकच मैदानात नंदी घेऊन आलो मी, मेहरबान आणलाय आपला वासरू बारका.
अ, दादा अजून महबूब?
आज महबूब नाही आणला, कारण की त्या दिवशी दोन फेरे पळवले ना, एकदा फेरा टाकला वादलच्या घरात आणि एक शर्यत केली, त्याला बरोबर जरा वयानुसार आराम देऊ.
आज अ, मेहरबानची एक मोठी गाडी दिसेल का आज?
दिसायलाच पाहिजे. बघू आता गाड्या किती जमतात. गाड्या सध्या आतापर्यंत तर कमीच आहेत, अजून दुपारचं एक दी- एकच वाजलाय, बहुतेक येतील आता जेवण खाऊन मोठ्या गाड्या.
आणि शेट येणार आहेत का आज?
शेड आज नाही ना, शेड जरा आजारी आहेत थोडेफार. शेड आज हां.
चालेल दादा, मला म- मैदानाकडनं माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला मैदानाच्या.
धन्यवाद दादा, तुम्हाला पण.
सौम्यादा नमस्कार.
दादा नमस्कार.
बरीच मेहनत चालू आहे.
मी आता जो छकडा जरा पहिल्यांदा आणला रे आपण, म्हणून पोळं जरा कमी आहेत आज, त्याच्यामुळं छकडा इथे चालतो. गाडी जमल्यावर मग घेऊन जाईल.
आज काय कोणती कोणती बैलं आणलीत?
अं, सोने आणलाय, अं, लक्ष आणलंय आणि मादे आणलाय.
चालेल की आता तुझ्या नियोजन सफल हो हीच आशा करतो.
Thank you, धन्यवाद. असं तुमचं प्रेम सदैव आमच्या पाठीशी राहू दे आणि माझ्यातर्फे तुमच्या युट्यूब चॅनलला सुद्धा मनापासून आभार तुमचे. असेच आमचे नवीन चेहरे अ, तुम्ही दुनियासमोर आणता, सर्वांना दाखवता, याच्याबद्दल मनापासून आभार तुमचा.
धन्यवाद दादा, तुमचा आभार आहे.
Thank you.
नमस्कार.
हा नमस्कार.
आज अ, कोणता नंदी घेऊन आलात तुम्ही?
छोटा कारगिल.
छोटा कारगिल. काय नियोजन असणार काय?
आहे नियोजन, जशी जर जमून झाली तर जमून करायचे, नाही तर कोणाचं नाव फिरवायचं.
आणि जसे तुम्ही बोलता छोटा कारगिल नाव, तसा तुमचा एक मोठा कारगिल होऊन गेला, त्यांनी खूप नाव कमवला.
त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर पूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं की बैलाने काय करामती केल्या होत्या.
चालेल दादा, आणि तुमच्या दावणीला तसं एक सुंदर देखील आहे.
सुंदरबद्दल बोलायचं एवढंच कमी आहे, कारण की सुंदरनी खूप मोठं असं महाराष्ट्रावर नाव केलं आहे आमचं.
चालेल की दादा, धन्यवाद.
तुमचं बी धन्यवाद.
तर आज बऱ्याच दिवसानंतर गुगली मैदान आलं, त्याबद्दल सांगा ना.
नमस्कार. बऱ्याच दिवस आमचं झाल्या दोन शर् दोन तीन शर्ती झाल्या, म्हणून जरा नाराज झालो आम्ही त्याच्यामुळं, म्हणून जरा आज कमी येतो.
आज काय नियोजन असणार गुगलीचा?
आहे नियोजन आहे झालेलं आहे.
जमले का व्हॉट्सअपला?
अजून जमली नाही पण होणार आहे.
चालेल काका, तुम्हाला ना माझ्याकडनं शुभेच्छा असतील आजच्या मैदानात.
आभारी आहे तुमच्याकडे. Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पिसर्वे मैदानामध्ये तुमची देखील एंट्री झाली दादा. अं, आज काय सांगाल, काय नियोजन आहे आज?
आज चांगलाच नियोजन आहे, प्रत्येक चांगलाच नियोजन असतो की कुठेतरी आज गुलालात राहण्याचा प्रयत्न करू. दोन गाड्या परल्यात, आमचे बॅड लक चालू आहेत. कुठेतरी बैल चांगला बोलतोय, पण बैलाला बैल अं, दोन शर्ती झाल्या पुरत नाही असं बोलून चालणार नाही, कारण बैल सामनेवाला पण ना आजारी असेल किंवा काय असेल तर कुठेतरी बॅड लक चालू आहेत. पण आज शंभर टक्के नियोजनामध्ये आहे आणि चांगला नियोजन आहे. प्रत्येक चांगलाच नियोजन असतोय, पण कुठेतरी सामनेवाला बैल कमी पडला तर एक बैल बोलून शर्यत जिंकू शकत नाही. तर कुठेतरी आज पण अं, चांगलाच बैल टाकलेला आहे, गुलालात राहण्याचा प्रयत्न करू.
आज आज कोणते कोणते नंदी आणलेत?
आज रोमन पण आणलेला आहे. रोमनला पण भरपूर लांबून अं, बैल आले आहे. टोकाऱ्यावरून सहा वाजता निघलेत ते. कुठेतरी त्यांना पण नाराज केलं नाही. कुठेतरी रोमन पण चांगला बोलतो, तर त्यांना अपेक्षा होती अं, वीस दिवसापासून का बैल आम्हाला पाहिजे. तर त्यांना बोललो, जर आज चांगली गाडी पळाली वीस दिवसापासूनच नाही तर य- पूर्ण सीझन तुमच्यामध्येच गाडी पळू. आम्हाला अशी अपेक्षा असते आमची गाडी कुठेतरी एकच झुलावी आणि प्रत्येक गाडी ती त्याच मैदानामध्ये पळावी.
चला आता माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला.
धन्यवाद तुमचे.
गोंटी शेठ नमस्कार.
हा बोला बाबा, काय?
आज अं, कोणती बैल आणले तुम्ही मैदानात?
बऱ्याच दिवसांनी. घरचीच आपली दोन्ही पण, भाजी आणि विमान पहिरे आहे पण अलग अलग.
हा काय?
घरची ना पलवायची आपल्याला.
मागच्या याच मैदानामध्ये ना विमानचा पा काय गाडी झालीच नव्हती.
नाही, गाडी नाही झाली. नाव दिला होता पहिल्यावाल्याने आपलं, पण नाही झाली.
आज काय नियोजन, घरचीच गाडी पडणार?
नाही, घरची ना पहिल्या.
पैराने जमले शरद?
पहिल्या नाही जमले नाही सर. बघू जमेल ते काहीतरी नाव फिरून.
आज अं, दोन्ही गाड्या कोणत्या रस्त्यात पडणार काय?
बघू आता उद्या तर असं बहुतेक.
चालेल का आता तुम्हाला शुभेच्छा असतील मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद. बैलांचा फोटो काढ वाटला ते.
विमान. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आणली?
आज जपान आणलंय. यो रावण आहे, सुंदर आहे, तिकडे रायफल आहे तो.
काय नियोजन असणार?
आहे बऱ्यापैकी, आता बघू. जमायची आहे गाडी अजून.
कोणत्या रस्त्यात जा- पण जमली नाही काय?
नाही जमले अजून गाडी.
राजेशदा नमस्कार.
नमस्कार.
आज काय नियोजन तुमचा?
काय नाही, कल्पेशला सांगितलं, फोन केला मी.
हां,
चंद जपान पाहिजे आपल्या रावण नवीन आणला आता. तो चालेल, पोल बोलताय गाडी.
अजून कोण कोण आपले गँग कोण कोण येणार आहे?
हे का आपली आपली सर्व मुलं येत आहेत कोंडेवालची.
सर्व आपलीच आहे ती.
हे आपली मंडळी आहे. नयनदा वगैरे येणार आहे का?
नाही ना, ग- घरी आहे. आज साखरपुड्याला जाणार आहे ना.
चालेल की.
हा.
चला आता बघू शकता पिसर्वे मैदानामध्ये सर्वात चांगली जागा सगळ्यात पहिले येऊन झिपणार आपले दादा.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज अं, किती नंदी आणलेत मैदानामध्ये?
एकच आणलाय.
हा काय?
हम्म.
काय नियोजन असणार काय?
काय ना, आपला रोजचं प्रमाण असं नियोजन तोच.
हा काय?
हो.
आणि सिटी कसं आहे आता बरं?
सुट्टी थोडा बिमार आहे, त्याच्या पायाला लागलाय मार. होईल तो कवर होईल, संडेपर्यंत त्याला काढू आम्ही.
चालेल की दादा, माझ्याकडनं तुला शुभेच्छा असतील आजच्या मैदानात.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज कोणती कोणती बैल आणलीत?
पोलीस आणि वासरू आहे आणि तिन्ही बैल आहेत, भाज्या पण आहे.
बोनलवाल्यांची तिन्ही बैल आलेली आहेत काय?
हा,
आणि दादा वगैरे?
दादा येत आहे, आले.
चालेल काय? व्हॉट्सअपला जमले शर्त का काय?
नाही, इथं अड्ड्यान नाव फिरवायचं आहे.
बोनलची शरत आहे. अड्डा कधी चालू होईल?
एक तारखेला अलाउन्स केलाय.
एक तारखेला. बघू शकता मित्रांनो, एक तारखेला बोनलीचा अड्डा अनाऊन्स केलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मैदानात कोणते कोणते नंदी आणले तुम्ही?
आमचा मल्हार आहे आणि लक्ष आहे.
आज काय नियोजन असणार काय?
आम्ही बिंजोडलाच खेळतो पहिल्यापासून आणि आजवी नाव कोणावर तरी फिरू.
आज अं, येतं तुमचे ना बैल खूप सारे, त्यांची एखाद्या चांगली सवय सांगा ना एखाद्या बैला, दोन्ही बैलांची तुमच्या.
आता वासरू तर नवीन दादाने घेतलं आहे, आमचे बोलिवलीचे दादा आहेत, त्यांनी वासरू घेतलं आहे नवीन, आता त्यांच्यामध्ये पळणार आहे.
हा काय, दोन्ही आज आज हीच दोन्ही बैलं पाळणार?
हीच दोन्ही पळले.
चालेल की दादा, माझ्याकडनं ना तुमच्या बैलांना खूप साऱ्या शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
न बघू शकता आपले भूषण दादा इथे. दादा नमस्कार.
दादा बरं आहे ना?
दादा बरं आहे मी. अच्छा, कोणते कोणते नंदी आणले आपण?
आज किस्मत आणि पक्ष आणले दादा.
हा काय,
बाईंचा किस्मत हे आपला पक्ष, म्हणजे आपलीच दोन्ही घरचीच दोन्ही.
आज अं, कुठली बाहेरची बैलांना आली काय?
नाही, आज नाही आणली. आता जरा बघू, येतील दोन दिवसांत सगळी बैला येतील आपली.
आज हीच गाडी पालणार आहे का?
हीच गाडी पडणार.
चालेल की दादा, आजच्या मैदानासाठी शुभेच्छा असतील तुला.
तुम्हाला पण शुभेच्छा. धन्यवाद मित्रा.
बघू शकता भालकरांचा चंद्र देखील मैदानाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज काय नियोजन असेल मस्त आहे?
आज नियोजन झालंय, गाडी जमलेली आहे.
व्हॉट्सअपला जमले काय?
हो, व्हॉट्सअपला जमलं.
कुठल्या रस्त्यात काय बोलणार?
उजवा रस्ता आहे आपला.
चालेल दादा, आज तुम्हाला शुभेच्छा असतील आजच्या शर्यतीसाठी.
नमस्कार दादा.
आज अं, लक्ष देखील पिसारे मैदानाला, त्याबद्दल सांगा ना.
आता लक्ष आता आले मैदानामध्ये, तर आता गुलाल घ्यायचा आमचा प्रयत्न चालू आहे. तर आता नियोजन आमचा परफेक्ट असणार. तर तुम्ही बघू शकता आताच बैल आणले अड्ड्यामध्ये.
आज अं, शेठ का मागचे येतात?
हा, येतात येतात. आता पहिले बैल तुम्ही बोलता पुढे न्या, आम्ही येतो मागतो.
चालेल की आज चांगला नियोजन करा.
हां.
काय शरद जमले व्हॉट्सअपवरती का इथं जमवणार आहेत?
नाही, इथं नाव फिरवणार कोणतं तरी, नाही तर नाव देणार.
चालेल की दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील लक्षाला.
Thank you.
सर्वेचीच घे. गरुड.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणते कोणते बैल आणलेत?
कोणता रुबाब आमचा दापोलचा, भिंगारीचा गरुड, शंकर आणि माणिक.
काय नियोजन आहे आज भरपूर?
नियोजन काय, शंकरची जमलेली आहे गाडी आणि रुबाबचा नाव फिरवायचं आहे.
हम्म. हा काय, आणि गरुडचा काय फेरा?
हां. आणि गरुडचा पण गरुडचा पण आम्ही नाव फिरवू, माणिकचा गरुडचा नाव फिरवू आणि शंकरची एक जमलेली आहे गाडी.
चालेल दादा, माझ्याकडनं तुमच्या गाडीसाठी शुभेच्छा असतील.
चालेल.
आणि दादा देखील. दादा नमस्कार.
नमस्कार.
बऱ्याच दिवसातून भेट झालेली आहे.
हो,
आणि दादा माझ्याकडनं शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज तुमची ओळख द्या ना, नंदी तुमच्यासोबत आलेले त्याची माहिती द्या.
मी सोहम जितेकर, दापोली पारगाव आणि रुबाब दापोली पारगावचा.
हं. काय नियोजन आहे आज?
आज नियोजन बैल दिला एक वेळ सांगू.
चालेल की लवकर शरद बॅनरवरती जमले कसं आहे?
नाही नाही, आता नाव फिरवलं.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुला.
धन्यवाद, धन्यवाद.
मामा नमस्कार.
हां, नमस्कार.
आज तुमच्या होम ग्राउंडमध्ये आलेलो आपण आज पिसाऱ्याला.
हां,
काय नियोजन आहे आज?
आज नियोजन बघू आता, नाव कोणाचं पडलं तर नाव फिरू.
आणि आज मस्त सर्जाच्या वरती खूप सारं नाव लिहिलं, त्याचं सगळं सांगा ना मला.
हां, सर्जरी काय सांगणार मी तुला.
आई गावदेवी प्रसन्न सर्जा ग्रुप पिसार्वे.
हां, पिसावे.
आज काय नियोजन असणार मामा?
नियोजन आता काय करतील, पोरा पोरा नाही आली, पोरा करणार नियोजन.
हम्म. चालेल, या होम ग्राउंड तुमचा.
हा
सकाळी जागा पकडली वाटतं येऊन.
हां, सकाळीच पकडली.
चालेल का मामा?
हां, चालेल.
नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज तुमची कोणती बैल आणलेली?
मी मोदी आणलेला, हा मोदी बैल माझा आहे आणि जॉन्ट्या मामाचा बैल आहे पिसारा.
ही दोघं पाळणार आहेत का आज?
पळणार आहे.
जमले बॅनरवरती काय कसं?
नाही ना, बॅनर जमली नाही. आता मागे आम्ही तीन फेरे, तीन मैदान आमची शर्यत जमलेली कॅन्सल झाली आहे. आता मऊला गेलो होतो तेव्हा पण रात्र झाली, कॅन्सल झाली. आता आम्ही जमवतो कोणाशी तरी.
चालेल की आता लवकर जमू.
हम्म, चालेल.
नमस्कार.
तुझी ओळख दे ना पूर्ण.
माझं नाव भूषण मनोहर सुरशे, बारू डॅम राहतो.
आज काय घेऊन आले, कोणत्या नंदी घेऊन आले?
आज सुंदर आहे.
सुंदर आहे काय? काय नियोजन असणार सुंदर आणि?
आहे पायरा माहीत नाही आपल्याला, भाऊच माहिती आहे. कोणीचा बैल आहे सुंदर.
हा, आणि हा गावठी एक तुम्ही घेऊन आले का सोबत?
भुत्या नाव आहे त्याचं.
हा काय, चांगला नियोजन करा.
हां.